घेतला यावरती पोलिसांनी तुम्हाला एवढा अरेस्टमेंट केला त्रास दिला त्यानिसंत तुम्ही काय ठरवलं की यांना एक काय कर्मचारी त्यांना त्रास देतोय वारंवार त्यांना धमकी देतोय पोलीस पोलीस कर्मचारी लक्ष देश भक्ष झाला तर मग त्याला न्याय देणार पण प्रत्यक्ष बहुतेक समटेचे कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गुन्हा दाखल झालेला असताना आज भाजप पोलीस स्टेशनचे शिपाई कर्मचारी असल पोलीस अधिकारी असल आज बनतोड्या परिवारांना गेल्या आठ महिन्यापासून एवढा त्रास झाला आहे दा की जे त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे आणि त्या ॲट्रोसिटीचा तपास एस सी पी साहेबांनी केलेला आहे त्याच वेळेस या त्यांच्यावर ॲट्रोसिटी गुन्हा दाखल झाले असल्या त्या लोकांनी तो तक्रारी अर्ज देखील दाखल केला होता हे म्हणणं आहे आणि त्यावेळेस डी सी पी साहेब असतील एस सी पी साहेब असतील या सर्वांवर वा वार्दे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस सर्व विषय न्यायालयीन असताना सुद्धा आज रोजी पाहिजे या मागणीसाठी आता आहे एवढंच नाही झालं आम्हाला आम्हाला नको तर म्हणजे आम्हाला आता असं वाटतंय की आम्हाला खूप पट्टन परिवाराबरोबर आम्हाला इथं उपास मारून आम्हाला आमचा जीवन संपवावं लागणार आहे तसं काही तुम्ही बघू शकता की आज जर संघटना मुलीची पाठीशी उभं राहिलेली आहे तर यांना नाही मिळाला हे स्वतः ह्यांच्यासोबत अमोर उपचार करणार आहे आणि कधी मग आता भूमिका पोलीस याच्यावरती काय भूमिका करते आणि यांना नाही भेटणार की नाही भेटणार याच्या पूजा घेणारा भविष्यामध्ये घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचा परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रीय लोक साळव्यांचा साहित्य सम्राट लोकचारांना भाऊ साठ्यांचा Редактор субтитров